सादर आहे तळेकर बंधूंची तात्या बाजारी आमटी. प्रत्येक जिभेला ओळख असणारी चव म्हणजे तात्या बाजारी आमटी प्रीमिक्स रेडी टू कुक. खाण्यासाठी तयार असणारी बाजारी आमटी आता फक्त पाच मिनिटात तयार. जाणून घ्या रेसिपी सोप्या पद्धतीमध्ये. भांड्यामध्ये एक चमचा तेल टाकून गरम करून घ्यावे. त्यामध्ये सर्व प्रीमिक्स टाकावे. अर्धा लिटर पाणी ओतून उकळी द्यावी. उकळी आल्यानंतर पंधरा मिनिटं मंद गॅसवर ठेवावे. तसेच चवीनुसार तिखट किंवा मीठ टाकावे. हे बघा, आता तयार झाली चविष्ट बाजारी आमटी. ही बाजारी आमटी चवीने परिपूर्ण, स्वादिष्ट, समृद्ध तसेच तुमचे मन तृप्त करते. सर्वांची प्रिय अशी चविष्ट तात्या बाजारी आमटी प्रीमिक्स रेडी टू कुक आता तुमच्या आसपास. पत्ता: हॉटेल तात्या, पंढरपूर टेंभुर्णी रोड, भोसेपाटी. मोबाईल सत्त्याण्णव सहासष्ट बावीस तेवीस चौदा.